Audio Jungle.
From across India as well as globally. So this idea came and we entrepreneurs here, and we felt there is a big gap. There are many government schemes, many opportunities are there which has untapped and others. And my dear friends, good afternoon everybody. As I
Try to build a startup. According to government data, whatever startup registered with the government or wherever, 95% startups fail. Celebrity events, this business event is a bit kind of different because here all the businessmen are collected together to launching of PCCI as well as LBFL Bank and
We have done the study. See, I came from Dubai here, so 2-3 years back, and then
please be here for the 50% more than businessmen struggle with their business, either that is established business or maybe a new venture. So that's why.
Afternoon, everybody. Respected chief guest, distinguished. So, from top to village level, we would like to go. So through Yes.
Okay. Sir,
Sir, पहिले आपलं इंट्रोडक्शन आणि याविषयी.
आजची कॉन्फरन्स काय त्याविषयी सांगा.
माझं नाव डॉक्टर भगवान गवई. मी प्रोग्रेसिव्ह कौन्सिल ऑफ चेंबर अँड इंडस्ट्रीचा चेअरमन आहे. तसेच लॉर्ड बुद्धा फायनान्स लिमिटेडचा चेअरमन अँड मॅनेजिंग डायरेक्टर आहे. तर ही जे दोन ऑर्गनायझेशन आपण काढलेले आहेत, तर त्यामध्ये त्याचा आज लॉन्चिंग आहे. पर्टिक्युलरली जे पीसीसीआय याचा आज लॉन्च आहे. Along with PCCI, Indo Japan Business Summit 2025 आपण आज ऑर्गनाईज केलेली आहे. ही जी समिट ऑर्गनाईज करण्याचा उद्देश, ऑब्जेक्टिव्ह, जे आपले जे उद्यमी आहेत, बिझनेसमॅन आहेत, स्टार्टअप आहेत किंवा एक्झिस्टिंग बिझनेसमॅन आहेत, त्यांना प्रॉपर गायडन्स देऊन, त्यांचं हँड होल्डिंग करून how we can empower them in the business, ते ऑब्जेक्टिव्ह आहे. त्यामध्ये मग गव्हर्मेंट स्कीम्स असो, बँकिंग असो, स्किल डेव्हलपमेंट असो किंवा various other opportunities for import export, तर PCCI will do total guidance through the ecosystem what we have already developed, and through ecosystem we are going to guide our entrepreneurs to achieve their targets to become a business entrepreneurs.
तुमचं इंट्रोडक्शन आणि नंतर.
मी डॉक्टर प्रमोद वाहणे, जपानला राहतो गेली 10 वर्ष आणि मी युनायटेड नेशन सोबत जुळलेलो आहे आणि त्याच्यासोबत बरेचसे सर्टिफिकेट केल्यामुळे आज जग SDG गोल च फिलॉसॉफी अडॉप्ट करत आहे आणि मी जपानमधून जी SDG गोल आणि एन्व्हायरमेंटल प्रॉडक्ट इंडियाला मी टेक्नॉलॉजी आणू इच्छित आहे. माझा उद्देश असाच आहे की अनएक्सप्लोर्ड टेक्नॉलॉजी, जपानीज टेक्नॉलॉजी आहे, ती जगाला माहीत नाही, तिथे रिसर्च होत राहतात, ते प्रॉडक्ट मी इंडियामध्ये आणत आहे. आपल्याकडे रिसोर्सेस आहेत आणि तिकडे टेक्नॉलॉजी याची सांगड घालावी आणि याचा उद्देश असा आहे की इकडे इन्व्हेस्टमेंट सुद्धा येईल आपल्याकडे, त्याच्यामध्ये नवीन नवीन इंडस्ट्र्या सुद्धा फॉर्म होतील. नवीन इंडस्ट्र्या झाल्यामुळे आपला रोजगार वाढेल, एम्प्लॉयमेंट मिळतील आणि परिणामाने आपल्या भारताचा आणि तसंच जपानला सुद्धा आपल्या देशाचे रिसोर्सेस पाहिजेत, येथे एम्प्लॉई पाहिजेत, नर्सिंगमध्ये पाहिजेत, स्टुडंट एक्सचेंज आणि युनिव्हर्सिटी प्रोग्राम च्या द्वारे cultural exchange, student exchange, agriculture program सर्वांची त्यांना आवश्यकता आहे. ह्या इंडो आणि जपान हे जे समिट आम्ही इथे ऑर्गनाईज केलेलं आहे, याचा उद्देश असा आहे की या समिटच्या माध्यमातून आपल्या इथे जे इन्व्हेस्टर्स आहेत, आपले बिझनेसमॅन आहेत, त्यांना जपानीज टेक्नॉलॉजी काय आहे, जपानीज टेक्नॉलॉजी अडॉप्ट करून पुढे ती आपल्या बिझनेसमध्ये कसं करता येतील आणि बिझनेसमधून आपल्या लोकांना रोजगार कसा मिळवता येईल आणि आपला बिझनेस येऊन स्वतःची उन्नती कसं करता येईल, याचं मार्गदर्शन करण्यासाठी, याचा उद्देश करण्यासाठी हे PCCI द्वारे हा जपान मीट हा फोरम इथे आपला समिट इथे ऑर्गनाईज केलेला आहे. याचा उद्देश असाच आहे की आमची टीम, गवई सर हे 60 सिटी फिरलेले आहेत आणि 60 सिटी फिरून त्यांनी पूर्ण स्टडी केलेला आहे. आमचा दूरदृष्टिकोनातून इतका चांगला विजन आहे की संपूर्ण भारतामध्ये हे क्षेत्र आणि त्याचा व्याप आम्ही निर्माण करून आपल्याला आपल्या इकॉनॉमिक्स आणि कुटुंबिक इकॉनॉमिक्स हे वाढवायचा आमचा हाच उद्देश आहे.
गायकवाड, PCCI, प्रोग्रेसिव्ह chamber of commerce and इंडस्ट्रीजची director आहे. या ठिकाणी वुमन एंटरप्रेनर म्हणून मी काम बघतीये. पूर्ण भारतामध्ये PCCIच्या वतीनं त्यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या उद्योगांना, वेगवेगळ्या व्यवसायांना ज्या संधी दिल्या जातात, त्या संधी आणखीन चांगल्या पद्धतीने कशा, फक्त अशा काही मीट करून, बिझनेस मीट करून फक्त एक इव्हेंट म्हणून न करता अशा बिझनेस मीट्स अरेंज करायच्या नॅशनल लेवलवर आणि इंटरनॅशनल लेवलवर. कारण आता इतकं ग्लोबलायझेशन झालेलं आहे आणि ज्याच्यामध्ये व्यापाराच्या, दळणवळणाच्या संधी इतक्या वाढलेल्या आहेत, ग्लोबल मार्केटिंगच्या संधी मिळालेल्या आहेत आणि अशामध्ये सर्वसामान्य माणसाला सुद्धा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये जाता यावं आणि आर्थिक विषमता जी आहे ती दूर होण्यासाठी मदत व्हावी. सर्वसामान्य युवक युवतींना या प्रोग्रेसिव्ह चेंबर ऑफ कॉमर्सच्या माध्यमातून त्यांना चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन मिळावं. कारण व्यवसाय करण्यासाठी, उद्योग करण्यासाठी फक्त एखादा विषय असून महत्त्वाचं नसतं, तर त्याच्यासाठी चांगले मेंटॉर्स मिळणं, तुमचं मनोबल वाढवणं, त्याच्याबरोबरच तुम्हाला आर्थिक जे काही पाठबळ आहे ते तुम्हाला मिळणं गरजेचं आहे. तर हे एक पीसीसीआय हे एक असं माध्यम आहे जे मला प्राऊडली सांगावं असं वाटतं की याचे चेअरमन डॉक्टर भगवान गवई सर यांनी खूप चांगलं व्हिजन ठेवून, दूरदृष्टीता ठेवून समाजातल्या सर्व घटकांना त्यांचा समावेश करून, युवक युवती, स्टार्टअप असणारे, एंटरप्रिनर असणारे, त्याच्यानंतर एस्टॅब्लिश बिझनेसमन असतील, या सगळ्यांना एकाच अम्ब्रेलामध्ये घेऊन, एकाच व्यासपीठावर घेऊन जेव्हा हे सगळे एकत्र एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण करतात, त्यावेळेला खऱ्या अर्थाने अशा प्रकारच्या बिझनेस मीट्स आहेत ह्या सक्सेसफुल होतात. आज आपण बघतोय की या ठिकाणी जपानचे काही गेस्ट आलेले आहेत आणि ते पर्यावरणामध्ये असतील किंवा ग्रीन एनर्जीवर असेल किंवा आणखीन इतर काही इंडस्ट्रीयल टेक्नॉलॉजी बेस्ड काही बिझनेस असतील त्याच्यावर काम करतात. तर सेम टाईम आमच्याकडे चांगले इन्व्हेस्टर्स आहेत, त्याच्यानंतर टेक्निकल बॅकग्राऊंड असलेली, इंजिनिअरिंगची बॅकग्राऊंड असलेली काही मुलं आहेत, स्टुडंट्स आहेत. तर उद्या एखाद्या मुलाला वाटलं की मी एखादा पेटंट बनवला आणि तो पेटंट मला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये टेक्नॉलॉजी माझी लॉन्च करायची आहे, तर अशा वेळेला इथे फंडरसुद्धा आहेत, फंडिंग देणारे, इन्व्हेस्टमेंट देणारे चांगले मेंटॉर्स आहेत की काही वेळेला असं असतं की तुम्हाला कितीही पैसा दिला, कितीही विषय दिला एखादा, परंतु तुमच्याकडे जर चांगला गुरु नसेल, चांगलं गायडन्स नसेल, तर मग हे एक असं कॉम्बिनेशन आहे, इथं तुम्हाला सगळं छान मिळणार आहे. आणि I am really very proud की मी या पीसीसीआयची एक नॅशनल लेवलची पहिलीच महिला डायरेक्टर आहे आणि इथे त्यातून आपण पुणेकर सगळे, तर पुण्यामध्ये ही जी आपण मीट घेतोय या मीटमधून नक्कीच एक चांगली सक्सेस स्टोरी आपण भविष्यामध्ये दाखवू शकणार आहेत. आणि
Naoki Dowaki, CEO of the G-Rex Incorporation. G-Rex means that the global green energy transformation incorporation. And our company is a green tech startup registered in the United States, but main office in Tokyo, Japan. So we have been dedicated to our project, our process to generate hydrogen from waste products for more than the 24 years. And but so just now that we are the prospecting side to commercialize our project, and but so in Japan, so the mainstream of the hydrogen mainstream is from the fossil fuel. It means that the gray hydrogen. But just now the green hydrogen market is rapidly emerging in this India, and also that we have already the four major stakeholders in here. And so I decided to realize our first project demonstration, latest project here with a national university in here. Okay, and thank you very much. So this is very good opportunity to the exchange remark and the opinion with some of the others related company. Okay, thank you very much. Thank you.
So next.